हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. प्रविण गायकवाड यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या ठाणे जिल्हा सरचिटणीसपदी निवड. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण धर्मा गायकवाड यांनी ठाणे प्रदेश निरीक्षक सुरेश बारशिंग यांच्या नेतृत्वाखाली राजकीय व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या आदेशानुसार ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय गायकवाड यांनी शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भिवंडी वडपे येथील ग्रँड बी हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीत प्रवीण धर्मा गायकवाड यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या ठाणे जिल्हा ग्रामीण सरचिटणीसपदी निवड केली असून प्रवीण गायकवाड यांचे प्रमोशन करण्यात आले आहे. पक्षश्रेष्ठींनी गायकवाड यांच्या सक्रिय कार्याची दखल घेतल्याने प्रवीण गायकवाड यांच्या कार्याला ऊर्जा मिळाल्याचे बोलले जात आहे. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे ज्येष्ठ नेते तथा ठाणे प्रदेश अध्यक्ष अण्णासाहेब रोकडे, महाराष्ट्र प्रदेश सचिव बलराम गायकवाड, सहसचिव बाळकृष्ण गायकवाड, महाराष्ट्र राज्य युवक आघाडी उपाध्यक्ष विनोद थोरात, युवक आघाडी सहसचिव अमोल गायकवाड, ज्येष्ठ नेते प्राध्यापक शरदचंद्र सोनवणे, कार्याध्यक्ष अनिल धनगर, बी के गायकवाड, जयवंत सोनवणे, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष अरुण गायकवाड, ठाणे प्रदेश उपाध्यक्ष प्रकाश निकम, ठाणे जिल्हा विभागीय महिला अध्यक्षा ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे, अर्चना शिंदे, स्वाती शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रवीण धर्मा गायकवाड यांना नियुक्तीपत्र देण्यात आले व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. शहापूर तालुक्यात वाशिंद शहराला प्रथमच ठाणे जिल्हा ग्रामीण सरचिटणीस पदाचा बहुमान मिळाल्यामुळे ठाणे जिल्ह्यात सर्व स्तरातून प्रवीण गायकवाड यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.